आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा शहरात M M R D cinema थिएटरचा मोठ्या ठसक्यात शुभारंभ. एम एम आर डी सिनेमामुळे श्रीगोंदा शहराच्या वैभवात नक्कीच पडणार भर. नागरिकांनी येऊन आनंद घेण्याचं आमदार विक्रम पाचपुते यांनी केलं आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील पारगाव रोडवर M M R D cinema थिएटरचे मोठ्या ठसक्यात आमदार विक्रम पाचपुते यांच्या हस्ते शुभारंभ झाला. श्रीगोंदा शहरामध्ये शाळा, कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, अनेक मॉल व दुकाने आहेत. सर्व सुविधा असताना मात्र सिनेमा पाहण्यासाठी पुणे, नगर आदी भागात जावे लागत होते. परंतु आता अगदी शहरालगत नवीन सिनेमा थिएटर झाल्यानं सिनेमा प्रेमींची मोठी सोय झाली आहे. थिएटरच्या आवारात जेवण, नाश्ता याचबरोबर बर्थडे पार्टी, याचबरोबर लहान मुलांसाठी खेळण्याची मोठी सुविधा करण्यात आली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील सिनेमा प्रेमींसाठी तरुणांनी एकत्र येत M M R D cinema theatre उभारले असल्यानं तरुणांनी व सिनेमा प्रेमींनी जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन यावेळेस रवी बायकर यांनी केलं आहे.
नमस्कार श्रीगोंदेकरांनो, आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत M M R D cinema. या ठिकाणी श्रीगोंद्यात जे एकच कमी होती श्रीगोंद्यात, जर कोणाला मूवी पाहायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला नगर, पुणे जावं लागायचं, तर ते श्रीगोंद्यातील कमी आज आपण या ठिकाणी भरून काढत आहोत. आणि श्रीगोंद्यातील तमाम सिनेमा प्रेमींसाठी या ठिकाणी आपण एम एम आर डी हा प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे. पारगाव रोडला या ठिकाणी अ, हॉटेल शुभमच्या शेजारी आपलं अ, सिनेमा हॉल चालू झालेला आहे कालपासून. आणि कांतारा मूवी आत्ता आपण रिलीज केलेला आहे. तो कांताराचे शो आत्ता आपल्याला बुक माय शो वरती पण आपण बुकिंग करू शकता आणि स्वतः इथे येऊन तिकीट पण बुक करू शकता. शोचं टायमिंग आपलं सकाळी नऊ, नंतर अ, बारा, तीन ना सहा, एक आणि संध्याकाळी नऊ या टायमिंगमध्ये आता शो चालू आहेत. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा. सगळ्या म, इथं कॅफेचं पण आहे, अ, सोय केलेली आहे. लहान मुलांसाठी खेळण्याची पण सोय केलेली आहे. आणि सर्वांनी एकदा येऊन श्रीगोंद्याच्या वैभवासाठी आपण जे उभा केलेला आहे त्याला सर्वांनी प्रतिसाद द्यावा. नमस्कार, धन्यवाद.
M M R D cinema थिएटरच्या उद्घाटन प्रसंगी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना आमदार विक्रम पाचपुते म्हणाले की श्रीगोंदा शहर आता बदलत आहे. सर्व सोयी सुविधेबरोबर करमणूक केंद्र उपलब्ध झाल्यानं श्रीगोंदा शहराच्या वैभवात मानाचा तुरा रोवला गेला आहे.
श्रीगोंदा शहराच्या वैभवामध्ये भर पाडण्यासाठी M M R D cinema आजपासनं जनतेच्या सेवेसाठी कार्यरत आहे. मी सर्व मालकांना माझ्या पाचपुते परिवाराच्या वतीने, श्रीगोंद्याच्या तमाम जनतेच्या वतीने या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि यांच्याकडनं प्रेरणा घेऊन श्रीगोंद्यात अनेक अशाच प्रकारची वेगवेगळी दालनं उभी राहावीत अशी सर्व नागरिकांना, व्यावसायिकांना विनंती करतो. कारण शहराचा विकास हा एकट्या दुकट्याकडनं होऊ शकत नाही, त्याला प्रत्येकाचा हातभार लागला पाहिजे. तर अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण नवीन काही दालनं असतील, नवीन काही काय म्हणणार सुखसोयीच्या ठिकाणं जर तयार झाली तर नक्कीच शहराच्या विकासामध्ये ती भर पडते. आपण सर्वजण सहकार्य कराल. आणि या जो पहिला अनेक वर्षानंतर, म्हणजे पूर्वी श्रीगोंदा शहरामध्ये सिनेमा हॉल होता पण कालांतराने तो बंद झाला होता. परत एकदा श्रीगोंदा शहरामध्ये सिनेमा हॉलची सुरुवात झालेली आहे, तर याला नक्कीच जनतेचा चांगला प्रतिसाद लाभेल अशा मी आज या सिनेमा हॉलमध्ये माझ्या सहकाऱ्यांबरोबर आज या ठिकाणी आलो होतो आणि नक्कीच श्रीगोंदा शहराच्या हिशोबाने उत्तम असं या ठिकाणी हॉल सुरू झालेला आहे. त्यामुळे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, एकदा आपण येऊन नक्कीच याचा लाभ घेतला पाहिजे, आस्वाद उचलला पाहिजे. नुसता सिनेमा हॉलच नाही तर त्यांनी जेवण नाश्त्यासाठी सुद्धा काही कॅफे सुरू केलेला आहे. त्यामुळे घरी तर आपण टी व्ही पाहतच असतो, त्यावेळेस सिनेमा पाहायची वेळ येते, नवीन रिलीज झालेला पिक्चर पाहायची वेळ येते, त्यास आपण मोठ्या शहरांमध्ये जातो तर ती सुद्धा गरज आज या ठिकाणी भागवली जाईल अशी मला खात्री वाटते. त्यामुळे आपण सुद्धा नक्की या, कुटुंबांबरोबर या, मित्रांबरोबर या, सोयीनुसार या, पण नक्कीच या सिनेमा हॉलला आपण सर्वांनी भेट द्या अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
श्रीगोंदा शहरासह श्रीगोंदा तालुक्यातील नागरिक, तरुण, वयोवृद्ध सुद्धा या एम एम आर डी थिएटरमध्ये सिनेमा पाहण्याचा आनंद घेतील. वातानुकूलित थिएटरमध्ये तीन तास कसे जातात समजत नाही. त्यामुळे विविध नामांकित नवनवीन सिनेमे पाहण्यासाठी नागरिक माता भगिनींनी यावे असं आवाहन यावेळेस व्यवस्थापक यांनी केलं आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.